नमस्कार मंडळी, तर इथे मी काही भाज्या घेतलेल्या आहेत. तर सकाळीच मुलीच्या टिफिनसाठी भाजी बनवत आहे. तर त्यासाठी इथे मी 2 कांदे घेतले आहेत, ते आता बारीक चिरून घेत आहे. सगळ्या भाज्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे. इथे एक सिमला मिरची घेतली आहे, त्यातली अर्धी सिमला मिरची मी चिरून घेतली. एका बाजूला गॅसवर कढई तापत ठेवली आहे, त्यामध्ये 3 ते 4 चमचे तेल टाकून घेतले, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा हिंग, 2 कांदे चिरलेले टाकून घेतले. गॅसची फ्लेम स्लोच आहे. तर इथे कांदे लाल होईपर्यंत एका बाजूला 2 हिरव्या मिरच्या, 3 ते 4 लसूण पाकळ्या बारीक चिरून घेतले. इथे कांदेही चांगले गुलाबी रंगावर परतून झाले आहेत. बारीक चिरलेला लसूण टाकून घेतला, हिरव्या मिरच्या, सिमला मिरची टाकून घेतली. आता हे 2 मिनिटं पुन्हा परतून घेऊया. पाव चमचा हळद टाकली आहे. इथे 2 टोमॅटोही बारीक चिरून घेतले. अर्धा चमचा धना पावडर, 1 चमचा घरगुती लाल मसाला, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकून घेतली. आता इथे 2 ते 3 चमचे पाणी टाकून घेतले, म्हणजे मसाले आपले करपणार नाही. बारीक चिरलेले टोमॅटो टाकून घेतले. आता हे सगळं मिक्स करून घेऊया.
टोमॅटोचा कच्चेपणा जाण्यासाठी 2 ते 3 मिनिटे झाकण लावून वाफेवर शिजवून घेऊ. टोमॅटो शिजेपर्यंत इथे पालक घेतलेला आहे. तर थोडासा असा पालक घेतलेला आहे, तोही चिरून घेते बारीक. टोमॅटोही चांगले शिजलेले आहेत. 1 चमचा मीठ टाकलं आहे. आता इथे पालक टाकून मिक्स करून 1 ते 2 मिनटं परतून घेतले. पालकही टोमॅटोमध्ये शिजलेला आहे. आणि आता इथे वरून 150 ग्राम पनीर किसून टाकत आहे. वरून 1 चमचा गरम मसाला टाकून पुन्हा भाजी मिक्स करून घेतली. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आहे. पालक टाकून पनीरची भुर्जी टिफिनसाठी तयार झालेली आहे. इथे मुलांना कळणारही नाही की यामध्ये पालक टाकलेला आहे.
अशा पद्धतीने केलेली पालक पनीरची भुर्जी चवीला तर खूपच छान होते. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.